सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी आपल्या 23 वर्षांच्या प्रदीर्घ प्रशासकीय कारकिर्दीतील नव्या पर्वाकडे अग्रेसर झाले आहेत. त्यांच्या कारकिर्दीचा आणि नव्या वाटचालीचा हा आढावा.
आपका ये मोदी, ये आपका सेवक है और सेवक भी मामूली नहीं है, ये 24/7 ऐसा सेवक है। और मैं तो कहता हूं, आपके सपने ही मेरा संकल्प है और इसके लिए 24/7 फॉर 2047 ये मोदी का गारंटी है। आपने मुझे एक जिम्मेदारी दी और मैं उस जिम्मेदारी को बहुत ईमानदारी से निभा रहा हूं।
देशाचे 17वे पंतप्रधान म्हणून नरेंद्र दामोदरदास मोदी यांनी आज पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याचा बहुमान मोदी यांना मिळाला आहे. बिगर काँग्रेसी अशा रालोआ आघाडीची सत्ता देशात सलग 10 वर्षानंतर परत आणण्याचा विक्रमही त्यांच्याच नावावर आहे. गेल्या 10 वर्षात रालोआ सरकारला 300च्या वर जागा मिळवून देणाऱ्या मोदी यांच्या सरकारनं देशाच्या राजकारणात अनेक आमूलाग्र बदल केले. अनेक वर्षांनी स्पष्ट बहुमताच्या स्थिर सरकारची संधी दोनदा मिळालेल्या मोदी सरकारनं कलम 370 रद्द करणं, राम मंदिर पूर्ण करणं, तिहेरी तलाक कायदा, नागरिकत्व सुधारणा कायदा, नोटबंदी, GST करप्रणाली असे अनेक धाडसी निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणीही केली. जवळपास 3 दशकं आघाडीची अस्थिर सरकार अनुभवणाऱ्या देशानं 1984 नंतर पहिल्यांदाच बहुमताचं सरकार निवडून दिलं. 10 वर्षात मोदींच्या नेतृत्वाखालील बहुमताच्या सरकारनं देशात चांगली कामगिरी केली. आंतरराष्ट्रीय स्तरावरही भारताची प्रतिमा उंचावली. या सगळ्या पार्श्वभूमीवर 2024ची निवडणूक झाली. मोदींची लोकप्रियता कायम असल्याचं दिसत असलं तरी विरोधकांच्या विरोधाची धारही तीव्र होत गेली. इंडी आघाडीची स्थापना झाल्यानंतर सुरुवातीला बेबनाव असलेल्या इंडी आघाडीतल्या घटक पक्षांनी निवडणुकीपर्यंत एकमेकांशी जुळवून घेत एकदिलानं परस्परांसाठी काम केलं असं निकालांवरून तरी दिसत आहे. उत्तर प्रदेशात समाजवादी काँग्रेस युती, महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि बंगालमध्ये ममता दिदींनी मोदींचा अश्वमेध रोखला. तर राजस्थानात भाजपामधल्या अंतर्गत गटबाजीसह जाटांच्या रोषाचा फटका बसला. त्यामुळे भाजपाला 272चा जादुई आकडा गाठता आला नाही.
आंध्र आणि बिहारचे जुने सहकारी चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी मात्र मोदींना हात दिला आहे. देशात पुन्हा एकदा रालोआ सरकार आलं असलं तरीही पुन्हा आघाडी सरकारच्या युगाची सुरुवात झाली आहे, तर समोर सशक्त विरोधी आघाडी आहे. या सगळ्या वातावरणात तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणाऱ्या नरेंद्र मोदी यांनी आधीच्या सरकारची ध्येय धोरणं नव्या उमेदीनं आणि पूर्ण ताकदीनं राबवली जातील, भ्रष्टाचाराविरुद्धचा लढा पुढेही सुरू राहील, परराष्ट्र धोरणही तसंच राबवलं जाईल असे संकेत दिले आहेत. आघाडीचा धर्म पाळून नवं सरकार चालवताना राजकारणी म्हणून मोदींच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. एक प्रशासक म्हणून मोदी गेली 23 वर्ष सत्तेचं नेतृत्व करत आहेत. त्यांच्या या प्रदीर्घ अनुभवाचा वापर करत पुढची 5 वर्ष देशात विकासाभिमुख, लोकाभिमुख आणि स्थिर सरकार देण्यात टीम मोदी यशस्वी होणार की नाही हे येणारा काळच सांगू शकेल. एकीकडे जगभरात नेतृत्व बदलाचे वारे वाहत असताना तिसऱ्यांदा सत्तापदी कायम राहण्याचं यश मोदींनी मिळवलंय आणि जुन्या नव्या चेहऱ्यांसह या सरकारनं आपली वाटचाल सुरू केली आहे. या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.